हॅलो हॅलो, नमस्कार. आज आपण अहिल्यानगर जिल्हा, तालुका श्रीगोंदा या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी केवा कंपनीचं मोठं प्रोग्राम झालेला आहे आणि विशेष म्हणजे दोन गाड्या ज्या लोकांनी मनापासून काम केलेलं आहे त्यांना दोन गाड्या कंपनीतर्फे बक्षीससुद्धा मिळालेले आहेत. आणि ही जी केवा कंपनी हे प्रॉडक्ट बेसमध्ये काम करते आणि इथं दोन सिस्टममध्ये उत्पन्न निघालं जातं, एक जॉईनिंगमध्ये आणि एक प्रॉडक्ट सेलिंगमध्ये. या ठिकाणी बरेचसे आपल्या नाशिक, छत्रपती संभाजीनगर, उदगीर, लातूर या ठिकाणाहून मेन मेन लीडर्स इथं आलेले आहे. आणि विशेष म्हणजे शेख रफिक सर यांनी या म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक असं कार्य आणि कर्तव्य करून दाखवलेलं आहे तर सर्व जाती धर्माच्या लोकांना, सर्व खालच्या वरच्या स्तरातल्या लोकांना उद्योग मिळवून दिला आणि विशेष म्हणजे असंख्य लोक निरोगी केले. This is the first statement and this is the work for all public and so on. Today is the Rafiq sir with me. आपण त्यांच्याकडूनच त्यांनी कार्य कसं केलं, का का केलं आणि एवढ्या अवघड समस्यामधून त्यांनी एवढं मोठं वास्तू निर्माण केली आणि विशेष ते कोणतं मशीन, अल्कलाईन वॉटरची आयोनायझर मशीन, 3 लाखाचं मशीन, 3 लाख आपल्या भाई 3 रुपयाच्या किमतीत आहे. But when as well as this thought the all people one and one, ज्यावेळेस प्रत्येक माणूस त्या गोष्टीचा विचार करून त्यावेळेस ते मशीन फक्त 3 रुपयाचं आहे. आणि लाईफपेक्षा, जीवापेक्षा, शरीरापेक्षा हेल्थ is wealth मानलं जातं. This is the true statement. आता आपल्यासोबत रफिक सर आहे. त्यांनी खूप म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातच कार्य केलेलं आहे. त्याबद्दल आपण त्यांची थोडक्यात मनोगत जाणून घेऊ. सर, आपलं नाव काय?
माझं नाव रफिक लाला शेख.
तुम्ही ह्या क्षेत्रात कसे आले?
या क्षेत्रात येण्याचं कारण या ठिकाणी हेल्थ हा विषय होता आणि त्या ठिकाणी ते हेल्थचे प्रोडक्ट माझ्या आले. आल्यानंतर त्या ठिकाणी मला सांगितलं गेलं की नेटवर्क मार्केटिंगमध्ये काम करायचं. मी त्यांना हात जोडले, आलात जेवण करा, नाश्ता करा, चहा घ्या आणि या, रजा घ्या. परंतु त्यांनी हेल्थचे प्रोडक्ट दिले आणि दिल्यानंतर रिझल्ट घेतला. रिझल्ट घेतल्यानंतर त्या ठिकाणी मी ठरवलं की जर आपण आपल्याला रिझल्ट मिळत असेल तर हेच जर प्रोडक्ट मी माझ्या लोकांना दिले तर 2 रुपये तर पैसे मिळतील मला, 2 रुपये मिळतील, इन्कम सोर्स उत्पन्न या ठिकाणी मिळणार आहे मला. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जर पाहिलं तर आरोग्याबरोबर लोकांना आपण लोकांचे आशीर्वाद बी या ठिकाणी मिळणार आहेत. आणि त्या दृष्टीने मी कामाला सुरुवात केली. आज आंध्रा, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र आणि MP 5 राज्यामध्ये या ठिकाणी काम चालू आहे आणि 4 लाख लोकांची टीम या ठिकाणी या किवाच्या माध्यमातून आपण उभा करू शकलो. एवढं जबरदस्त या ठिकाणी ही किवा कंपनी आहे.
विशेष म्हणजे केव्हा कंपनीचे प्रॉडक्ट जे म्हणलं जातं, product and this is the medicine, this is not a product, this is a medicine. हे औषधी आहे, प्रत्येक हेल्थवर ते काम करतं आणि म्हणून त्याला प्रॉडक्ट, बूटला प्रॉडक्ट म्हणलं जातं मॅडम, कपड्याला प्रॉडक्ट म्हणलं जातं आणि प्रॉडक्ट सगळ्या वस्तूला म्हणलं जातं. पण आपल्या केव्हा कंपनीचे जे मेडिसिन आहे त्याला तुम्ही, माझी विनंती, फक्त मेडिसिनच म्हणत चला, कारण स्पेशल त्या आपल्या आयुर्वेदिक मेडिसिन त्याच्यावर लिहिलेलं आहे आणि कोणी ऑब्जेक्शनसुद्धा घेऊ शकत नाही.
आयुर्वेदिक.
मी सुद्धा आपल्या कंपनीचा खूप अभ्यास केलेला आहे, कोणते कंटेंट्स कोणत्या बॉटलमध्ये आहे, स्टोनेलमध्ये काय, पाईल्समध्ये काय, पाईल्स ज्यूसमध्ये काय, मी सुद्धा त्याचा बराचसा स्टडी केलेली आहे. आणि आज आवर्जून सरनं मला 7 दिवसापूर्वी फोन केला होता, पवन सर तुमची उपस्थिती इथं पाहिजे. मी सरला शब्द दिला, मी कोणत्या परिस्थितीत चालू आहे माझी मला माहिती, पण माझी उपस्थिती मला लावायची होती. आणि आता आपल्यासोबतच सिनियर सरसुद्धा आहे, ते सुद्धा नाशिकहून आलेले आहे आणि विशेष त्यांनी मशीनबद्दल डेमो करून दाखवला आणि त्या मशीनचं महत्त्वसुद्धा सांगितलं. आता आपण पुन्हा त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ. सर, आपलं नाव काय?
माझं नाव चंद्रकांत खांदवे, नाशिकवरून आहे.
आपण केव्हा कंपनीमध्ये कोणत्या पोस्टवर काम करताय?
केवामध्ये मी डेप्युटी चेअरमन रँक आता अचीव केलेली आहे.
हां
3च वर्ष झाले मला किवा सुरू करून आणि माझी पहिलीच कंपनी आहे आणि हीच शेवटची राहणार आहे.
हां, गुड. म्हणजे first and last this Keva company.
Yes yes.
Good. Madam, तुम्ही काय सांगू शकता? आता सरना सांगितलं की बुवा हे मॅडमचंच प्रेझेंट आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
सर, त्यांची साथ आहे मला आणि किवासारखी कंपनी भेटलेली, त्यामुळे सर्व सक्सेस आहे. आणि मी प्रत्येक लेडीजला सांगेल की नक्की किवामध्ये या आणि स्वतंत्र जो आहे किवामध्ये आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकतो. आणि विशेष म्हणजे माझ्या मिस्टर पण इथे आलेली आहे, त्यांनी मला सपोर्ट केला म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी करू शकले. स्पेशल म्हणजे त्यांना thank you.
Okay okay. हा,
धाराशिव.
हॅलो, आपल्यासोबत धाराशिवहून सुद्धा मेन लीडर आलेले, त्यांच्याकडून सुद्धा आपण एक केवा कंपनीच्या बाबतीत जाणून घेऊ. ते केवा कंपनीत का आले, केवा कंपनीचं उद्दिष्ट काय आहे, ते त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार सर. नाव काय?
मी डॉक्टर गणेश धाराशिव आणि किंवा कंपनीमध्ये काम करतो.
हा, काय सांगू शकता केवा कंपनीबद्दल?
कंपनीचे प्रोडक्ट आहेत का, ते आपल्याला जवळपास 30 रुपयापासून 3 लाखापर्यंतचे प्रोडक्ट आहेत.
हां,
केवामध्ये हेल्थवरचे, आरोग्यावरचे, माणसाच्या आरोग्यामध्ये सर्दी, खासी, एलर्जी, BP, sugar, thyroid, जवळपास कॅन्सरपर्यंतचा कुठलाही आजार असू द्या, त्याबद्दल एक नंबर प्रकारचे प्रोडक्ट आहेत. आता माणसाचं आरोग्य धोक्यात आलं, त्याचं समस्येचं मूळ कारण काय की आपल्या शेतामध्ये वापरलं गेलेलं रासायनिक खतं भरमसाठ वापरलेले आहेत. त्यामुळं किंवा कंपनीनं आपल्याला जवळपास ॲग्रिकल्चरवरचे जैविक खताचे जवळपास 18 प्रोडक्ट तयार केले आहेत. त्यामध्ये ग्रोथ आहे, एन्झाईम आहे, ॲग्रोएटी आहे, मायक्रोन्यूटन आहे, असे अनेक प्रकारचे प्रोडक्ट आहेत. त्यामुळे आपली शेती पण सुधारली आहे, उत्पन्न वाढलेलं आहे आणि माणसाचं आरोग्य पण या ठिकाणी सुधारलेलं आहे. त्याचबरोबर मी डॉक्टर आहे, वेटरनरी जनावरांचा डॉक्टर आहे.
ओके.
तर आपल्या केवा कंपनीनं जनावरांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रोडक्ट तयार केले आहेत. सध्या परिस्थिती अशी आलेली आहे आपल्या शेतकऱ्यांवर की शेतकरी काय करतोय की मोठ्या प्रमाणात गाई म्हशी खरेदी करतोय आणि त्यांच्यासाठी, त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी, गाई म्हशी गाभण राहण्यासाठी त्यासाठी आपल्याकडं केवा कंपनीनं चांगल्या पद्धतीचे प्रोडक्ट या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत व त्याचे रिझल्ट पण चांगले आहेत.
केवा कंपनीमध्ये कोणत्या पोस्टवर काम करता?
सध्या मी PCM director ह्या पोस्टवर आहे.
किती पब्लिक आहे तुमच्या अंडरमध्ये?
1,500 पेक्षा जास्त पब्लिक आहे माझ्याकडे.
या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरहून सुद्धा बरीचशी टीम आलेली आहे आणि आमचे आता त्यांच्या बाबतीत शब्द शिल्लक नाही आहे माझ्याकडे बोलायला. तर आपल्यासोबत आलेले शेख भिकन सर, त्यांचं नावसुद्धा मला माहिती आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं नाव विचारण्याची गरज नाही आहे. सर, तुम्ही आता आम्ही बघितलं बरेचसे डिस्ट्रीब्युटर, बरेचसे लीडर तुम्ही या ठिकाणी घेऊन आलेत, तर तुम्ही याबद्दल काय सांगू शकता?
नमस्कार. आज आपण श्रीगोंदा येथे माननीय सिल्वर चेअरमन रफिक सर यांच्या माध्यमातून त्यांच्या विनंतीला मान देऊन एक वॉटर आयनायझरचं इथं डेमो केलं, जे अल्कलाईन पाणी तयार करतं. त्यासाठी माझी संभाजीनगरची पूर्ण टीम, औरंगाबादची पूर्ण टीम माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करत आहे. मी केवा कंपनीमध्ये दोन मुद्द्यावर काम करतोय, जे म्हणजे आपले भारताचे लाडके पंतप्रधान श्री माननीय मोदी सरजी यांचा जो मुद्दा आहे की सबका साथ सबका विकास, तोच मी या केवा कंपनीमध्ये बघितला का सबका साथ सबका विकास आहे. टीमच्या माध्यमातून लोकांना रोजगार देणे, त्यानंतर आरोग्य आरोग्यासाठी लोकांपर्यंत, जनतेपर्यंत हेल्थचे प्रोडक्ट पोहोचवणे यासाठी आपण तत्पर आहोत. आणि माझी टीम, तुम्ही सर्व सहकारी आहे, त्या सहकार्याला लवकरात लवकर सर्व सहकारी या कंपनीमध्ये मार्चपर्यंत डायरेक्टर आपल्या औरंगाबादून किमान 50 लोक डायरेक्टर झाले पाहिजे आणि 5 लोक चेअरमन झाले पाहिजे आणि त्यापैकी 10 फोर व्हीलर अचीव झाले पाहिजे. यासाठी मी रात्रंदिवस मेहनत करत आहे. धन्यवाद.
ठीक आहे. एकदम श्रीगोंदा या ठिकाणी एकदम सर्व म्हणजे महाराष्ट्रातूनच लोक आले होते आणि योग्य केव्हा कंपनीविषयी माहिती दिली आणि दोन गाड्या ॲक्च्युअलसुद्धा झाल्या. KB न्यूजसाठी LV Pawar. नमस्कार.